वर्धा येथे महाविकास आघाडी, भारत जोडो अभियान, महाराष्ट्र बचाव अभियान व भारतीय लोकशाही अभियान वर्धाच्या वतीने प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या संदर्भाने बोला साहेब बोला, दिलेल्या आश्वासनावर बोला असे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या जुन्या आश्वासनाच्या संदर्भात बोललं पाहिजे. यासाठी इकडल्या तिकडल्या गोष्टी टाळून सरकारच्या जुन्या आश्वासनांच्या पूर्ततेबाबत सांगायला हवे, अशी भूमिका महाविकास आघाडी व भारत जोडो अभियानाने मांडली आहे.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं नाही आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे. गावात कर्जाच्या ज्या सुविधा होत्या, संस्था होत्या, त्या संपवल्या आणि सावकारांची व्यवस्था तुम्ही लावलेली आहे. बँकांचं प्रायव्हेटायझेशन करून राहिलेलं आहे, त्याच्यामुळे सामान्य माणसांच्या पैशाच्या आणि कर्जाच्या व्यवस्था तुम्ही बंद करून राहिलेल्या आहे. तुम्ही सांगता एक, करता दुसरं. तुम्ही म्हणत होते की आम्ही काळं धन आणू, 15-15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये टाकू, पण काळं धन आलं का? 15-15 लाख रुपये भेटले का? त्याच्याबद्दल काही बोलणार का? तुम्ही म्हणत होते की प्रत्येक शेतकऱ्याच्यासाठी मातीची तपासण्यासाठी करण्यासाठी आमची मोबाईल लॅब फिरेल गावागावामध्ये, मोबाईल सॉईल टेस्टिंग लॅब, ज्याच्या अनुषंगानं तुम्हाला माहिती पडेल की बाबा मातीमध्ये काय काय गोष्टी टाकण्याची गरज आहे, कोणती खतं द्यायची गरज आहे. दुसरीकडे तुम्ही म्हटलं होतं महागाई कमी होईल. महागाई कमी करण्याच्या ऐवजी तुम्ही काय केलं, उत्पादनाचे भाव न वाढवले, हमी भाव तुम्ही दिलेला नाही आहे. उलट तुम्ही ज्या शेतीला लागणारे साधनं आहेत त्याच्या किमती इतक्या वाढवल्या की त्या शेतकऱ्याचं उत्पादन खर्च आणि जगणं हे अत्यंत कठीण करून टाकलेलं आहे. दुसरा, तुम्ही त्याच्यावर GST बसवला. कशावर? ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्याच्या उत्पादनाच्या इथून येतात, उत्पादनं शेतकऱ्याची आणि शेतीला लागणारी साधनं, त्याच्यावर तुम्ही GST बसवला. कॉर्पोरेट टॅक्सेस तुम्ही 30 टक्क्यावरून 23 टक्क्यावर, 22 टक्क्यावर आणला आणि सामान्य लोकांवरचे टॅक्सेस तुम्ही वाढवले. तर नरेंद्र मोदी साहेबांनी राहुल गांधी कसे चुकीचे आहे, काँग्रेसने 70 वर्षात काय केलं, शरदचंद्र पवार काय करतात आहे, उद्धवराव ठाकरे कसे चुकीचे आहे, हे सांगण्याची गरज नाही आहे. शासनात 10 वर्षापासून तुम्ही आहात. तुम्हाला जर इथे विधानसभेच्या निमित्ताने तुम्ही बोलणार आहात उद्याला येऊन, तर तुम्ही हे सांगा की आम्ही सांगितलेल्या घोषणांच्या आधारावर काय काम केलं.